Happy wedding anniversary Kishorji.
Same to you. किती लवकर 7 वर्ष झाले नाही लग्नाले?
हो ना, वाटतच नाही आपल्या लग्नाले 7 वर्ष झाले म्हणून. असं वाटतंय का 2-4च वर्ष झाले काय?
हो ना, 7 वर्ष झाले आणि 2-3 वर्षानं 10 वर्ष होऊन जाईन.
नाही तर काय मग.
काय म्हणता मग प्रीती, कुठं चालतं मग आज घुमा फिराले? चालतं काय मग बाहेर जाऊ मस्त आणि बाहेरच जेवण खाऊन करू हॉटेलमध्ये.
हा, बाहेर काय जाता, बाहेर बी जाऊ तर लय पैसे लागन. गाडीत पेट्रोल टाका 500 रुपयाचं. हा, पिक्चर पाहायला जातो म्हटलं तर तिथेही तिकीट लय महाग राहते. हॉटेलमध्ये जेवण करा तर ते 500च्या वरच जाते. त्याच्यापेक्षा राहू द्या. माई अशी आयडिया आहे एक, का आपण जेवण ठेवू मस्त आजच्या दिवशी. आज मस्त कार्तीक पौर्णिमाही आहे आणि आजच आपल्या लग्नाचा सालगिराही आहे, तर आज जेवण ठेवू अशी म्हणून राहिली मी.
म्हणून गिनून तर बरोबर राहिली प्रीती तू, गावात जेवण दिलं पाहिजे म्हणून, पण वेळेवर नाही होत ना. पहिलेच प्लॅनिंग करायला लागते का बा काय करायचं आहे काय नाही. आ अर्धा दिवस जर पहिले सांगितलं असतं तू ना का आपण जेवण ठेवू बा आपला लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी, तर आज ठेवलं असतं जेवण. पण आता वेळेवर नाही जमत ना आणि तेवढा पैसा पाणी काही आहे नाही आणि आता वेळेवर कुठं अरेंजमेंट करू मी?
अहो, गाव जेवण नाही म्हटलं मी, गाव जेवण देवाची गोष्ट नाही करून राहिली. माय मैत्रिणी आहे ना, आम्ही 5-6 जणी, तर त्याची गोष्ट करून राहिली मी. आता नेहमी कोणाच्या घरी बास राहते, कोणाच्या घरी वाढदिवस राहते, कोणाच्या घरी काही तर बोलावते. आ सगळ्याच्या घरी जेवायला गेली असन मी, पण आपल्या घरी कधीच कोणाला बोलावलं नाही. त्याच्यानं म्हटलं आज आपला लग्नाचा वाढदिवसही आहे आणि आज कार्तीक पौर्णिमा बी आहे, तर आपल्या घरी बोलाव बा त्याले जेवणाले. आज मस्त कार्तीक पौर्णिमा आहे तर तुळशीचं लग्न वग्न लावून घेऊ संध्याकाळी, अशी म्हणून राहिले मी.
अरे वा, मस्त आहे ना मग, तुळशीचं लग्न लावतं असतं. हा चांगलं आहे मग. सांग सांग मग सगळेले सांगून दे तुझ्या मैत्रिणीले आणि काय काय आणा लागते भाजीपाला ते सांगून दे. पटकन चालला जातो मी आणि घेऊन येतो मार्केटमधून. आणि काही किराणा सामान आणायचं असेल तर तेही सांगून दे. ठेव मग जेवण, तू इच्छा आहे तर दे मग तुझ्या मैत्रिणीले जेवण.
हो, माझी इच्छा आहे तर घरच्या घरी करून घेतो म्हटलं आम्ही. आणि स्वयंपाकाले तर येतेच त्या, मना नाही करत. फक्त त्याला सांगून देईन का ये जा बा, मला मदत करू लाग जा, तर येते.
चालते ना चालते, आयडिया की चांगली आहे, चांगली आयडिया आवडली मला.
नाही तर काय मग. आणि तशा काही त्या येत नाही किती बोलावून त्याला तर मग येईन पुढच्या वेळेस येईन असं चालू राहते. आता ह्या निमित्तानं येऊन जाईन तर येऊन जाईन सगळ्या जणी.
बरं ठीक आहे ना, तर 6-7 घर होते ना, स्वयंपाक आरामात होते. तर घे मग लवकर लवकर सामान सुमान लिहून दे, कायची भाजी बनवतो ते सांगून दे, घेऊन येईन मग मी आता.
भाजी काय आलू चना आणि पुऱ्या बनवू, खीर, कढी, भात आणि वरण. जास्त काही बनवू नाही, साधं साधंच ठेवू, जेवढं म्हटलं मी तेवढं. आणि काही पापड वापड तळून घ्या लागन, जास्त कायला बनवा लागते मग, खात गीत काही नाही, तसंच राहते.
बरं ठीक आहे ना, दूध गीत आणा लागन मग.
हो हो, दूध घेऊन या, ताक घेऊन या. कढी बनवायला ताक नाही पाहिजे काय? आणि गोड बनवायला दूधही पाहिजे, तर दूधही घेऊन या आणि ताकही घेऊन या.
बरं बरं, ठीक आहे ना, घेऊन येतो मी. आणि भाजीपाला काय आणा लागन?
घेऊन या ना टमाटे, सांबार, हिरवा मिरच्या, कांदे, काकडी, मुळा घेऊन या. पाहिजे नाही का जेवणासंग?
एक काम कर ना, एक चिठ्ठीच लिहून दे काय काय पाहिजे तर. आणि पूजापातीचं काय सामान पाहिजे, नारळ, अगरबत्ती, कापूर, ते सामान आहे का नाही आहे ते सांगून दे, घेऊन येईन मग.
हो, आणि ज्वारीचे धांडे, आंब्याचे पानं, झेंडूचे फुलं हे घेऊन ये जा.
प्रीती, आंब्याचे पानं आणि ज्वारीचे धांडे वावरातच तर भेटते आपल्या गावात. कायले विकत आणा लागते? फक्त झेंडूचे फुलं घेऊन येईन मी किलोभर विकत.
अमाय हो गड्या, कोणाच्याही वावरात तर भेटून जाते आरामात. आणि पाहिजेच किती, चार पाच धांडे. बरं ठीक आहे, मी पाहतो कोणाच्याही वावरातून घेऊन येईन नाही तर.
ते राहू दे, सगळं सामान मी आणून देतो. तू फक्त घरचं पाय स्वयंपाकाचं, म्हणजे लवकर स्वयंपाक झाला पाहिजे ना, नाही तर मग जेवणालेच 9-10 वाजवशील रात्रीनं.
नाही हो, 9-10 कायले वाजवतो. शांता काकू आहे, चंद्रकला काकू आहे, मी आहे, रुपा आहे. आम्ही पाच सहा जणी लवकर लवकर करतो, 9-10 गी नाही वाजत. तर जा मग तुम्ही पटकन चालले जा आणि घेऊन या सामान. मी आता गावात जातो आणि सगळेले सांगून देतो का आज ये जा बा घरी जेवण करायला म्हणून.
बरं ठीक आहे ना, जाय ना, सांगून दे.
हो हो.
आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांना पण आमच्या सहपरिवाराकडून कार्तिक पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला, विनंती आमची परमेश्वराला, सुख समृद्धी लाभो तुम्हाला. देव दिवाळीच्या आणि कार्तिक पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
खुशी हर रात चांद बनकर आए, खुशी हर रात चांद बनकर आए, दिन का उजाला शान बनकर आए, दिन का उजाला शान बनकर आए. कभी दूर ना हो आपके चेहरे की हंसी, कभी दूर ना हो आपके चेहरे की हंसी, यह कार्तिक पौर्णिमा ऐसी सौगात लेकर आए. कार्तिक पौर्णिमा की हार्दिक शुभकामनाएं. आणि चला मग मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि शेवटपर्यंत पहा.
काय हो, काय करून राहिले तुम्ही? हा, मस्त जेवण खाऊन करता आणि मस्त बसले राहता. ह्या वर्षी वावर पेरायचा आहे का नाही पेरायचा आहे तुम्हाला? हा, का तसंच ठेवता पडीत ह्या वर्षी? पाहूनच राहिले तुम्हाला मी ह्या 8-10 दिवसापासून. जेवण करता आणि घरीच बसून राहता ना, वावरात बी जाऊन नाही पाहत. हा, तर ह्या वर्षी हरभरा आणि गहू पेरता का नाही पेरत म्हटलं? हा, का तसंच राहू देता?
अहो पेरू ना, बाया तर पाय पहिले. हा, कटान सोंगाचा आहे तर बाया नाही पाया लागत काय? पाच सहा बाया पाय अन सांगून दे, एक दोन दिवसात कटान सोंगून होऊन जाते मग.
हो काय, तर 8-10 दिवसापासून काय करून राहिले मग तुम्ही घरात बसून? आ, जेवण खाऊन करून आराम करता, संध्याकाळी बी लवकरच येता वावरातून. आ, 5 नाही वाजू देत तर घरी येऊन जाता. थोडेसे घुमत जाणं, संध्याकाळी राहत नाही काय टाईम, आणि सकाळी टाईम राहते तुमच्याजवळ. आ, घुमत जा, बाया भेटन तर सांगून टाका सोंगाले. कुठंही मलेच पुढं करता, कुठंही मलेच पुढं करता. आतापर्यंत पूर्ण कटान सोंगून झालं असतं. आ, आणि एक दिवस ट्रॅक्टर सांगून ते वाई करून घ्या आणि दुसऱ्या दिवशी आपल्या घरी तर बैलजोडी आहेच, पेरणी करून घेऊ मग. एक दिवस हरभरा आणि एक दिवस गहू.
करू आता, ह्या महिन्यात होऊनच जाते गव्हाची पेरणी. काहून, कायची घाई आली तुले?
मले अन बबिताले पाहुणपणा जायचं आहे 4-5 दिवसासाठी, तर जाईन म्हटलं रिंकूच्या घरी, त्याच्यानं घाई करून राहिली मी. तर करा म्हटलं लवकर लवकर पेरणी, नाही तर मग मी चालली जाईन बबिताले घेऊन, तर पाहत बसा मग तुम्ही. घरचंही पाहिजा, वावराचंही पाहिजा, आणि काय पेरायचं आहे तुम्हाला तुम्ही पेरत बसा मग.
कधी चालल्या तर तुम्ही? पहिले पेरणी बेरणी होऊ द्या, मग जा जा मस्त आरामात राहायचा 8-10 दिवस.
लोकायच्या पेरण्या झाल्या आ अन तुम्ही बसले, तुम्हाला तर नाव काळजीच नाही. हा आता अर्धा महिना गेला ना, नोव्हेंबरचा अर्धा महिना, आता 15 दिवस राहिले महिना खतम व्हायले.
थांबून जाय तू, 8 दिवस थांबून जाय, एका हप्त्यात पेरणी होऊनच जाते. आ काय बाया सांगायच्या आहे, काय ट्रॅक्टरवाल्याला सांगायचं आहे, सगळं सांगतो मी. आणि 1-2 दिवसात आपली पेरणी होऊन जाते. मग जा मस्त तुम्ही दोघी तिघी जणी आणि या मग घुमून.
अमाय ये ना वा, ये ना. कधी आले? आत्ताच आले का लय वेळची आले?
आत्ताच आली काकू मी.
बोल ना, काय म्हणतं?
काही नाही, आज घरी जेवण आहे तर ये जा म्हटलं. आज आमचा लग्नाचा वाढदिवसही आहे आणि आज कार्तीक पौर्णिमा बी आहे, तर तुळशीचं लग्न वग्न लावू म्हटलं संध्याकाळी आणि तिथंच जेवण कर जा मग, तर तेच सांगासाठी आलती मी, तर ये जा मग.
अरे वा, मस्त मस्त प्रीती, अभिनंदन अभिनंदन. कितीक वर्ष झाले मग लग्नाले?
आज काय 7 वर्ष होऊन राहिले ना काकू, 7 वर्ष कंप्लीट झाले आज.
चांगलं आहे ना, चांगलं आहे. मग आज जेवण ठेवलं नाही?
हो काकू, आजचा दिवस चांगला आहे, त्याच्यानं जेवण ठेवलं घरी, तर ये जा मग.
हो हो, येईन ना प्रीती, काऊन नाही येणार, येईन. म्हणजे काय गाव जेवणच ठेवलं काय?
नाही नाही काकू, गाव जेवण नाही आहे, फक्त आपण 5-6 जणी आपल्या मैत्रिणी मैत्रिणी.
असं असं, आपल्या मैत्रिणी मैत्रिणी, ठीक आहे ना, येईन येईन. Happy wedding anniversary.
धन्यवाद काकू.
काय मग प्रीती, फक्त काकूलेच आहे का जेवणाचं इन्व्हिटेशन, मले नाही आहे काय?
<laughs> आहे ना काकाजी, सगळेलेच आहे, सहपरिवार सहपरिवार म्हटलं मी.
अच्छा अच्छा, येईन ना, येईन येईन जेवण करायला. कधी या लागते? दुपारून आहे जेवण का संध्याकाळून आहे?
संध्याकाळी काकाजी, 8 वाजता.
अच्छा अच्छा, चांगलं आहे ना, चांगलं आहे. अन happy anniversary.
Thank you काकाजी. ये जा मग हा, शांता काकू. आणि वहिनी कुठे गेली? वहिनीला सांगून दे जा, प्रीती ताई आली होती म्हणा.
आहे ना, कपडे धुवून राहिली ते.
द्या ना आवाज, वहिनीला सांगून देतो, नाही तर म्हणून फक्त शांता काकूले सांगितलं आणि चालली गेली बा प्रीती ताई, मला नाही सांगितलं म्हणून इच्छा इथं.
थांब 2 मिनिट थांब, देतो मी आवाज. बबिता, अ बबिता, इकडे ये बरं एका मिनिटासाठी. काय म्हणताय?
वहिनी, मी बोलावून राहिली तुम्हाला, तुमची सासूने बोलाव.
बोला ना प्रीतीताई, काय म्हणता?
आज संध्याकाळी जेवण आहे घरी, तर ये जा म्हटलं जेवण करायला. आज कार्तीक पौर्णिमाही आहे आणि आज आमचा लग्नाचा वाढदिवसही आहे, तर जेवण ठेवलं आहे, तर ये जा मग.
हो येईन ना. हॅपी वेडिंग अॅनिव्हर्सरी प्रीतीताई.
धन्यवाद वहिनी, धन्यवाद. ये जा मग हा, सहपरिवार.
हो येईन ना, येईन.
ठीक आहे काकू, मग येतो. तिकडे चंद्रकला काकूच्या घरी जायचं आहे, अजून मंदाताई रुपा त्याच्या घरी सांगायचं आहे, तर त्याला सांगून देतो सगळेले.
बरं बरं, जाय मग, सांगून दे.
अहो बबिता, काही गिफ्ट देवा लागन ना मग आपल्याला. खाली हातानं जाऊ काय आपण? हो नाही, काही गिफ्ट देवा लागन ना. आता जेवणाला सांगितलं तर काय जेवणाला जाऊ काय आपण? काही गिफ्ट देऊ ना. काय देऊ मग आपण गिफ्टमध्ये? पहा नाही तुमच्या मतानं तुम्हाला काय चांगलं वाटते तर त्या हिशोबानं देऊन द्या मग. पाय ना तुझ्या मतानं तुला काय वाटते, काय दिलं पाहिजे? माया मतानं तर कपल वॉच. काय घडी? हो ते भेटत नाही काय कपल लोकांची घडी, तर चांगलं वाटतं ते. अजून काही दुसरी वस्तू देता? दुसरं काय देऊ मग? विचार करा ना, विचार करून घ्या. अजून काही असन तुमच्या डोक्यात तर हा काही चांगली वस्तू तर देऊन देऊ मग. सध्या तर आठवून नाही राहिलं मला, विचार करतो मी. बरं, थोडेसे कपडे धुवायचे राहिले तर धुवून घेतो आई मग कपडे. बरं बरं, धुई धुई. अहो आशा, स्टेटस पाहिलं काय तू आज? हा प्रीतीचं स्टेटस पाहिलं काय? हो पाहिलं ना, आज अॅनिव्हर्सरी आहे प्रीतीताईची. हो तर काही पार्टी वाटी नाही पाहिजे काय मग आपल्याला? पार्टी मागू प्रीतीताई दिसंद. हो मागू ना, आपणही पार्टी मागू. प्रीतीताई कशी मागते तोंडानं, पार्टी पाहिजे, पेढे पाहिजे, मग काय आहे पार्टीत, हा कशी विचारते आपल्याला, मग आपणही आज मागू. हो ना, तर त्याच्यासाठी मी किती वेळची येऊन बसली बाहेर. येईन म्हटलं प्रीतीताई इकडे दिसन गिसन तर देतो म्हटलं आवाज, तर अजून आली नाही. हा तर आहे ना एवढा मोठा दिवस, जेव्हा दिसन तेव्हा मागू पार्टी. हो हो. आली वा आशा, आली आली प्रीतीताई आली. पाय आत्ताच नाव घेतलं आणि हजर झाली. या या प्रीतीताई, तुमच्याच गोष्टी चालू आहे. माया गोष्टी कोणत्या? लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी वेडिंग अॅनिव्हर्सरी प्रीतीताई. धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला कसं माहित झालं? आम्हाला काय स्टेटस पाहिलं ना आम्ही, किशोर भाऊन स्टेटस ठेवलं त्याच्यावरून माहित झालं आम्हाला. अच्छा हाव काय, यायनं स्टेटस ठेवलं नाही, माझ्या मोबाईल मध्ये ठेवायचंच आहे, ठेवा लागन आता. काय म्हटलं मग प्रीतीताई, काही पार्टी वाटी नाही पाहिजे काय आम्हाला? द्या ना बा, हा ह्या वर्षी पार्टी पाहिजे आम्हाला, दरवर्षी तुम्ही घुमवता. हो प्रीतीताई, आता ह्या वर्षी चालणार नाही, आम्हाला पार्टी म्हणजे पार्टी पाहिजे. तुमच्या इकडून पार्टी द्या बा मस्त. तसं तर आम्ही कधी म्हणत नाही तुम्हाला, म्हणतो काय, पण आज लग्नाचा वाढदिवस आहे हा तर द्याच लागन तुम्हाला पार्टी. देतो ना देतो, सगळेच पार्टी देतो मी, त्याच्यासाठी आली ना मी आता इकडे. आणि बरं झालं तू इथंच भेटली मला रुपाच्या घरी, तर तुझ्या घरी येवाचं काम नाही पडणार आता मला. <laughs> खरंच प्रीतीताई, खरंच पार्टी देऊन राहिले तुम्ही का मजाक करून राहिले आमच्या संग? नाही व रुपा, मजाक नाही करत मी, खरंच पार्टी देऊन राहिले. आताच मी शांता काकूच्या घरून आले, शांता काकूला सांगितलं संध्याकाळी जेवण आहे म्हटलं घरी, तर ये जा म्हटलं सहपरिवार. बापरे, जेवण ठेवलं काय मग? सगळेले देऊन राहिले काय जेवण? सगळेले नाही, फक्त आपण पाच सहा जणी मैत्रिणी मैत्रिणी. शांता काकू आहे, चंद्रकला काकू आहे, तू आहे, आशा आहे आणि मंदाताई, लताबाई आणि आम्ही. अच्छा, चांगलं आहे मग, चांगलं आहे. ये जा मग सहपरिवार जेवण करायला संध्याकाळी 8 वाजता. हो हो येईन ना. अन प्रीती होय, स्वयंपाकाला या लागन ना, बाया तर नसन. नाही हो, आता एवढ्यासाठी काय बाया सांगन काय, घरच्या घरी करून घेऊ म्हटलं आपण. नाही तर काय मग, येईन ना येईन स्वयंपाकाला. किती वाजता या लागते? 12च्या नंतर?
हा, 12च्या नंतरच येऊ काय? हो, 12च्या नंतरच ये ना, म्हणजे 5 वाजेपर्यंत झाला पाहिजे स्वयंपाक. मग अजून संध्याकाळी तुळशीचं लग्न वग्न लावायचं आहे आणि मग तुळशीचं लग्न लावून झाल्यावर मग थेट जेवण करून घेऊ.
अमाय बाई, मस्त दिवस सापडलाच प्रीती ताईले. तुळशीचं लग्नही आजच आणि तुमचा लग्नाचाही वाढदिवस आजच. आ, मस्त दिवस आला आजचा तुमच्यासाठी.
हो, त्याच्याच्यानं विचार केला आम्ही, दरवर्षी तर काही देत नाही म्हणा आम्ही, पण ह्या वर्षी ठेवा म्हटलं जेवण.
चांगलं केलं ना प्रीती ताई.
चल ठीक आहे मग, येतो रुपा. इकडे जात आहे मला मंदाताईच्या घरी आणि लताबाईच्या घरी आणि चंद्रकला काकूच्या घरी, त्याला सांगून देतो.
बरं बरं, सांगून द्या.
ये जा मग हा.
हो.
रुपाताई, इथं तर उलटच झालं, आपण पार्टी मागत होतो आणि प्रीतीताई तर जेवणच देऊन राहिली आपल्याला.
हो ना, पण चांगलं झालं आज जेवण ठेवलं प्रीतीताईनं आता.
हो, आजचा दिवस चांगला आहे ना. ठीक आहे मग, येतो. बरं, ये मग.
बाई प्रीती, काय काय बनवायचं आहे सांग बरं आम्हाला. काय काय बनवायचं आहे तर बनवू लागतो आम्ही बी.
राहू द्या ना काकू, बनवतो ना मी.
नाही हो, एवढा मोठा स्वयंपाक काय एकटी बनवशील काय? सांग आम्हाला काय काय बनवा लागते तर. भिजवलं काय पीठ?
हो काकू, पीठ भिजून ठेवलं ना, मग काय पुऱ्याच बनवायचे राहील म्हटलं, त्याच्यानं पीठ वीठ भिजून ठेवलं.
हा काय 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 बनवायचं आहे मग आता?
आलू सोल्याची भाजी बनवायची आहे काकू.
बरं बरं, आलू कापा लागते का? कापतो आम्ही.
अजून काय काय बनवून राहिली बाई, सांग ना आम्हाला, पटापट बनवू लागतो आम्ही. काकू, स्वयंपाकात काय आलू सोल्याची तिखट भाजी आहे, वरण आहे, कढी आहे अन भात आहे अन पुऱ्या अन गोड.
हा काय तर काय काय बनवून झालं मग आता?
आतापर्यंत तर काहीच नाही बनवलं म्हणा, हेच चालू आहे, पीठ भिजून ठेवणं, कांदे कापणं, भाजीपाला कापणं, आलू शिलून ठेवणं, हेच कामं करून राहिले मी. पहिले म्हटलं स्वयंपाकाची तयारी करून ठेवून देतो, मग काय लवकर लवकर स्वयंपाक करणं आहे.
एक काम कर, स्वयंपाक लवकर लवकर होते, टेन्शन नको घेऊ तू. हा होते स्वयंपाक. तर सगळ्यात पहिले तू भात ठेवून दे एका साईडनं आणि एका साईडनं कढी बनवून घे. हा कढी बनायला काही जास्त टाईम लागत नाही. कढी भात झाला म्हणजे तिखट भाजी आणि वरण बनवून घेऊ.
नाही तर काय मग, आणि वरण आणि तिखट भाजी झाली म्हणजे मग काय गोड बनवणं आहे, पुऱ्या काढणं आहे, आणि काही पापड वापड म्हणून राहिली ते होते. काय स्वयंपाकाला काय टाइम लागते काय? अमाय हो काकू, आतापर्यंत तर माझा भात पकला असता ना.
सगळ्यात पहिले कढी भात म्हण किंवा वरण भात म्हण, हा ते पहिले बनवा लागते. मग काय भाजी पुऱ्या आणि हे भजे वडे कोणताही स्वयंपाक म्हण, मग ठीक आहे होते लवकर लवकर. एक वेळा कढी ठेवली म्हणजे काय भजे वडे होते, पापडे होते, पुऱ्याही होते एक कायानं.
हो काकू.
नाही तर काय मग वरण भात पकेपर्यंत इकडे आपलं भाजीपाला कापणं होते, पीठ भिजवणं होते. हा म्हणजे एवढा टाइम वाचते ना आपल्या जवळ.
बरं ठीक आहे ना काकू, आता पटकन मी भात मांडून देतो एका साईडनं आणि एका साईडनं कढी बनवून घ्या मग.
बरं, मी बनवू काय कढी? मी बनवतो मग.
हो बनवा ना, तुम्हीच बनवा, आता तुम्हाला अंदाज समजते आपल्या एवढ्या जणाला किती काय लागन तर.
बरं ठीक आहे, मीच बनवतो, कढी बनवतो आणि भातही बनवतो.
बरं, मी तुम्हाला सामान सुमान काढून देतो, बनवा मग तुम्ही.
अमाय, तुम्ही कधी आल्या?
आम्ही काय आत्ताच आलो, झाले असं आता 15 मिनिट. ये ना.
काय रुपा, कशी आहे तू? आ, स्वयंपाक स्वयंपाक बनवू लागत जाय थोडीशी. आली ना मावशी, स्वयंपाकच बनवू लागतो ना मी, त्याच्याच साठी आली मी. चला म्हटलं प्रीतीताई एकटी आहे तर थोडीशी मदत करू लागतो. बरं ये मग आता इकडे बस. हे टमाटर काप बरं, टमाटर, सांबार, कांदे. ये इकडे, हे आलू गिलू काप.
हो हो. हॅलो, हो आई, कुठं बिझी आहे? कुठं नाही हो, प्रीतीताईच्या घरी आले. हा काय, काय म्हणते प्रीतीताई? काही नाही हो, आज कार्तीक पौर्णिमा आहे आणि आजच प्रीतीताईचा लग्नाचा वाढदिवस आहे, तर जेवण ठेवलं प्रीतीताईनं, तर स्वयंपाक बनवू लागतो म्हटलं. अरे वा, कुठं आहे प्रीतीताई? दे नाही प्रीतीताई जवळ फोन. घे ना, बोलून घे, स्पीकरवरच आहे मोबाईल. हॅलो, हा प्रीतीताई.
बोल ना रिंकू, बोल बोल.
Happy anniversary.
Thank you.
काही पेढे वेळे पाठवा ना मग. आ, पेढे नाही पाहिजे काय मले?
<laughs> पाठवतो ना व्हॉट्सअपवर. हा, पाठवतो तुले 2 मिनिटात.
काय व्हॉट्सअपवर पाठवता? व्हॉट्सअपवर नका पाठवू, ऑनलाईन पाठवा पैसे, मग मी पेढे घेईन.
<laughs> हा काय, फोन पे मारायला लावतो मग यायले. आता बाहेर गेले ते. किती मारायला लावू मग पेढे घेवासाठी? आणि काही नाश्ता वाश्ता करून घे जा दोघं तिघे जण.
<laughs> मजाक करून राहिली, मजाक करून राहिली मी. पैसे गिसे नाही पाहिजे. चांगलं आहे मग. आ, आता किती वर्ष झाले मग लग्नाले?
7 वर्ष झाले ना मग आज, 7 वर्ष.
अरे वा, मस्त आहे मग. अन प्रीतीताई, किशोर भाऊले माझ्याकडून विश कर जा.
हो हो, करन ना करन. घे मग रिंकू, बोलून घे शांता काकू संग.
हो हो. काय करून राहिली बाई? काही नाही आई, मी आज तुळशीचं लग्न लावून म्हटलं, तर संध्याकाळी काही खीर पुऱ्या हे ते बनवा लागन, तर तांदूळ भिजू टाकतो म्हटलं खीर बनवासाठी. असं असं, आम्ही बी लावू बा संध्याकाळी तुळशीचं लग्न. कालच तर लावलं आहे तुळशीचं लग्न. कालही ना आजही दोन दोन दिवस लावता काय? नाही हो, दोन दोन दिवस नाही लावत. काल आपल्या घरी, आज प्रीतीच्या घरी. प्रीतीच्या घरी लावून म्हटलं आज आम्ही सगळ्या जणी. अन मग लग्न लावून झाल्यावर जेवण खावण करन अन मग घरी जाईन. हा काय, चांगलं आहे ना, चांगलं आहे. कोण कोण आहे मग स्वयंपाकाले? स्वयंपाकाले काय, मी आहे, तुही मावशी आहे, रुपा आहे अन प्रीती आहे, चौघी जणी आहे आम्ही. होऊन जाते स्वयंपाक मग.
हो हो, होऊन जाते ना, जास्त काही स्वयंपाक बनवा नाही लागत. आम्ही पाच सहा जणी आहे. हो, जास्त जण नाही आहे, पाच सहा घर आहे फक्त आपल्या मैत्रिणी मैत्रिणी.
चांगलं आहे ना घरच्या घरी. पहा बरं, तुम्ही गावात राहता तर मस्त पार्टी वार्टी, जेवणं खावणं चालूच राहते तुमचं. आणि मी इकडे एकटी आहे तर माझ्या जेवणं खावणं पार्टी वार्टी काहीच नाही.
बनवून घे ना मग रिंकू, तुही मैत्रिणी मस्त, आणि तूही मस्त पार्टी वार्टी करत जाय.
मैत्रिणी करायला काही नाही, पण बाय चांगल्या पाहिजे ना बाप्पा. हा, नाही तर झगडेच लावायचे कामं करन. हा, कुणीकडे झगडे कुणीकडे लागन. त्याच्यापेक्षा जाऊ द्या बापा, कोणाच्या घरी नाही आणि कोणाच्या दारी नाही. मस्त घरी राहा, घरचे कामं करा आणि आराम करा.
कोणाच्या लेण्यात नाही आणि कोणाच्या देण्यात नाही.
हो हो, तुझे बी बरोबर आहे ना.
नाही तर काय मग, मस्त नाही गमलं मले तर येऊन जातो गावाले. आहेच मग तुम्ही सगळ्या जणी, आई आहे, बाबा आहे, तुम्ही आहे, नाही का?
हो.
बरं करा मग स्वयंपाक तुम्ही. तुझ्या स्वयंपाक झाला का होवाच आहे? माया स्वयंपाकाले काय टाईम आहे ना आई, आत्ताच बनवतो काय मी, आरामात बनवन. हा, आणि आमचं जेवण नऊ वाजता होते ना, मग आतापासून कायले बनवून ठेवू.
हो हो,
आणि दोघा जणाले लागतेच किती, चार पाच पुऱ्या बनवा लागत असन. नाही तर काय मग, आणि परी काही खात नाही जास्त, चार पाच पुऱ्या आणि थोडीशी कढी भात गीत बनवून घेईन, भाजी गिजी कायची.
हो हो, बरं ठीक आहे मग, ठेवतो बाई फोन.
हो ठीक आहे मग, ठेव मग. बाई प्रीती, मोठे मोठे गंज वरच ठेवले, हा खाली घेऊन घेणं, डोक्यावर पडन काही. हा साईडनं ठेवून दे, जिथं लेकरा वेकरायचा हात नाही लागत तिथं.
हो बाई, साईडनं ठेवून दे ना. हा वापरता नाही येत तिथं, मोठे मोठे गंज खाली ठेवून दे, झालं ना तर त्याचं काम, खाली ठेवून दे. हो काका, ठेवतो ना ठेवतो. या ना मग इकडे पकडू लाग जा.
बरं.
अन मी काय म्हणतो काका, लवकर लवकर स्वयंपाक बनवून घेऊ, मग मस्त तयारी वयारी करून ये जा, मग लग्न वग्न लाव आणि मग थेट जेवण करून घेऊ.
बरं ठीक आहे ना.
हो, आता अर्धा स्वयंपाक तर झालाच आहे, आता अर्धा राहिला समजा.
हो लवकर होत नाही.
बरं या मग.
हो हो.
आणि मित्रांनो, तुम्हाला पण यायचं आहे हा माझ्या घरी तुळशीचं लग्न लावाले. या मग, लग्न लावाले पण या आणि जेवण करायला पण या. प्रीती ये ना हो, ये ना.
प्रीतीताई या ना इकडे, किशोर भाऊ कुठं गेले, द्या ना त्याले आवाज, या म्हणा, आम्ही वाट पाहून राहिलो.
काय होय सांगा तर पहिले तुम्ही, काय आहे म्हटलं, काऊन बोलावून राहिले?
या ना तुम्ही इकडे तर या, तिथूनच विचारता काय होय काय होय, काही नाही होय, या इकडे या, मधात उभे राहा.
बर.
Happy wedding anniversary.
Happy wedding anniversary.
Happy wedding anniversary. धन्यवाद धन्यवाद.
प्रीतीताई कापा मग केक कटिंग करा.
अमाय, शांता काकू नाही दिसून राहिली, शांता काकू नाही आल्या काय? येऊ द्या ना, शांता काकूला येऊ द्या, मग केक कटिंग करू.
प्रीती आल्या ना, शांता काकूही आल्या आणि लेकरही आले, घ्या मग करा केक कटिंग करा.
कायले आणायला पाहिजे होतं पण, हा तुम्ही बी ना लय तामझाम करत राहता. हा आता साधं बाधं तर करत होतो आपण.
हा आता काय द्या प्रीतीले, काय द्या प्रीतीले, गिफ्ट देऊ का काय करू, आम्ही विचारात पडलो. मग बबिता आणि शांताबाई नाही विचार केला होता, ते घड्याळ देणार होते, पण जाऊ द्या म्हटलं, हे वस्तू फस्तू दिल्यापेक्षा मस्त केक आणू म्हटलं. हो मग आम्ही सर्वजण थोडे थोडे पैसे जमा केले आणि मग तुमच्यासाठी केक घेऊन आलो.
हा काय मस्त प्लॅनिंग केली पण तुम्ही, आवडलं मला. आता मले लग्नाचा सातवा वाढदिवस जिंदगीभर आठवण राहील का माझ्या मैत्रिणी आमच्या लग्नाच्या वाढदिवसाले केक घेऊन आल्या होत्या.
तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद.
काही नाही होत दादा, आमच्याकडून छोटीशी भेटवस्तू आहे. केक कटिंग करा, मग आपण तुळशीचं लग्न लावू, लग्न लावून झाल्यावर मग जेवण करू, बरोबर ना रुपा? हो मावशी बरोबर आहे ना, पहिले केक कटिंग करून घेऊ, मग तुळशीचं लग्न लावू आणि मग जेवण खाऊन आरामात होत राहते, नाही तर काय. घ्या मग.
अरे वा, मस्त मजा येईन आता केक खावाले. वा वा, मी तर लय मोठा खाईन.
खाय ना हो, खाय ना, तू तर दलिंदरच आहे, पोटभर खाय तू.
चुपचाप राह ना रे शमळ्यावानाचा, तुला काही म्हणून राहिली काय मी? चुपचाप राहत जायचं.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामे राञ्जन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलं। शुभमंगल सावधान। गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा।
शांता काकू, पोटभर जेवण कर जा. हा, घ्या ना पुरी, घ्या ना.
घेतो ना हो बाई, घेतो ना. पहिले ताटातलं तर खतम होऊ दे, घेतो मग लागल्यावर. आम्हालेच म्हणतं पोटभर जेवण करा, पोटभर जेवण करा. हा, तू नाही करत काय? तूही पोटभर जेवण कर. दिवसभर कामं करू करू थकली असन, जेवण कर मस्त पोटभर.
मी काय नाही जेवली तरी चालते, पण तुम्ही जेवण करूनच जा, कोणीच उपाशी नका जाऊ.
कढी मस्त बनली. चंद्रकला मावशीनं मस्त बनवली कढी. तिखटही बरोबर आहे आणि मीठही बरोबर आहे. कढीच पेता काय मग रुपाताई? जेवण नाही करत तुम्ही?
करतो ना, जेवणही करतो. खरंच सांगतो, पण कढी मस्त बनली.
स्वयंपाक घे मस्त बनला पण प्रीती, कायचीच कमी नाही आहे. जसं पाहिजे तसा स्वयंपाक झाला. भाजी मस्त बरोबर झाली, तिखटही बरोबर आहे, मीठही बरोबर आहे आणि मेन म्हणजे तेलही बरोबर आहे. एकदम जास्तही नाही ते एकदम कमी नाही, नाही तर मग तेल जास्त होते तर तेलकट तेलकटच लागते भाजी.
हो काकू, तुम्ही होत्या ना स्वयंपाकाले, त्याच्यानं बरोबर झाला आजचा स्वयंपाक, कमी नाही ना जास्त नाही, चांगलं झालं. पण तुम्ही वेळेवर आले तर स्वयंपाक बनवायला.
हो ना, शांता काकू असल्यावर कुठं कमी जास्त होते का? बरोबर अंदाज समजते दोघी बहिणीले.
हो ना, दोघी बहिणी आल्या होत्या, सगळ्यात पहिले आल्या ना स्वयंपाकाले. काय करून राहिली प्रीती, काय काय झालं, काय काय बनवायचं आहे सांग म्हणे आम्हाला, लवकर लवकर बनवू लागतं म्हणे आम्ही. न सांगता आल्या दोघी जणी. धन्यवाद हा काकू मनापासून.
हं, होतच राहते व. आ आता तुम्ही नाही येत काय? माझ्या घरी कार्यक्रम राहते तर सगळ्याच जणी येतात, तुम्ही हातभार करू लागता. आ तर मग आम्ही नाही येऊ काय आता तुझ्या घरी कार्यक्रम आहे तर?
हो ना, आमचं काम तसं नाही आहे, आम्ही करूही लागतो आणि खाऊही लागतो. बरोबर ना शांताबाई? आणि उरलं सुरलं घेऊनही जातो मग, न्यायला मागं नाही पाहत.
<laughs> काय हो तुम्ही.
काय शांताबाई, आता यात त्यात काय आहे? जे आहे ते सांगून राहिली. आता नेत नाही काय आपण? उरलं सुरलं घेऊनच जातो ना. फेकण्यात गेल्यापेक्षा, गाई ढोराले मांडल्यापेक्षा आपल्या पोटात तरी जाते. बरोबर नाही काय? आता तुम्हीच सांगा, मी काय चुकीचं बोलून राहिली काय? आपण उरलं सुरलं फेकत नाही, माहित आहे ना तुम्हाला? हो काकू, उरलं सुरलं फेकत नाही आपण, थोडं थोडं घेऊन घेतो सगळ्या जणी. नाही तर काय मग, आता देवीचं जेवण राहावं किंवा गणपतीचं जेवण राहावं किंवा मग कोणाच्या घरी कार्यक्रम राहावं, पण आपण फेकत नाही, सगळ्याले गावात वाटून देतो थोडं थोडं. हो मावशी.
घ्या हो बापा, जेवण करा आणि चला मग घरी. थकल्या काय मावशी? दिवसभर काम करू करू थकल्या काय? नाही हो, थकलो गिकलो नाही, पण जेवण करा ना आराम करा असं होय. हो.
बरं बरं, करा मग जेवण करा. या मग मित्रांनो, तुम्ही पण माझ्या घरी जेवण करायला या मग. हा, लवकर या, तुमच्यासाठी पण स्वयंपाक बनवून ठेवला. या मग लवकर.
चला मग मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबू आणि सांगा बा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलले आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.